Smart Ahmednagar News.
जिल्हा स्थानिक गुन्हे शाखेच्या 18 अवैध धंद्यांवर छापे. कर्जत, नेवासा व शिर्डी पोलीस ठाणे हद्दीत सुरू असलेल्या 18 अवैध धंद्यांवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापे टाकून कारवाई केली आहे. याबाबत विविध पोलीस ठाण्यात 18 गुन्हे दाखल करण्यात आले असून 53,020 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने नेवासा, कर्जत, शिर्डी परिसरात अवैध धंदे सुरू असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. मुद्देमाल हस्तगत. त्यानुसार पथकाने कर्जत पोलीस ठाणे हद्दीत 7 ठिकाणी छापे टाकले, तर नेवासा पोलीस ठाणे हद्दीत 5 तर शिर्डी पोलीस ठाणे हद्दीत 6 ठिकाणी छापे टाकून मुद्देमाल हस्तगत केला. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक अनंत सालगुडे व पोलीस अंमलदार विश्वास बेरड, हृदय घोडके, गणेश लोंढे, रोहित मिसाळ, विशाल तनपुरे, अरुण मोरे, उमाकांत गावडे, सोमनाथ झांबरे, रणजित जाधव यांच्या पथकाने केली.